चला थोडं हसूया. जोक्स विनोद. अर्ध्या रात्री नवराआपल्या जाड्या बायकोला उठवून विचारतो, नवरा तडफडत मरणं चांगलं की एकदमच? बायको म्हणते, एकदमच मरणं चांगलं. मग दुसरा पाय पण टाक अंगावर आणि विषय संपवून टाक एकदाचा. नोकर, साहेब तुमचे जिवलग मित्र आलेत. साहेब, तुला कसं माहीत की ते माझे जिवलग मित्र आहेत? नोकर, त्यांनी विचारलं दलिंदर आहे का घरात? ऑनलाईन क्लास संपल्यावर मॅडम काही प्रश्न असतील तर विचारा. मॅडम, मुलगा, मॅडम पाठीमागं दिसत होती ती ब्लॅक टॉपवाली तुमचीच मुलगी आहे का? पुणे येथे कीर्तनाच्या वेळी एका महाराजांनी सांगितले, मृत्यू ही अटळ गोष्ट आहे. या गावातील प्रत्येक माणूस केव्हा ना केव्हा तरी मरणार आहे. त्याचं बोलणं ऐकून कीर्तनाला जमलेले सर्व श्रोते रडू लागले. त्यातून एक मोठमोठ्याने हसायला लागला. महाराजांनी विचारले, का हसतो? तो म्हणाला, मी इथला नाही, मी मुंबईचा आहे. शेजारची आजी नेहमी म्हणायची की शनिवारी नखं कापू नयेत. मी नेहमी ह्याला अंधविश्वास समजत होतो आणि त्याकडे कधीच लक्ष दिले नाही. पण हे अतिशय लॉजिकल आहे, कारण शनिवारी नखं काढली तर रविवारी मटणाच्या रस्स्यात बोटांची आगाआग होते. नवरा जेवताना बायकोला म्हणाला, आज पोळ्या करपल्या. तिने वळून त्याकडे रागाने बघितले. तो लगेच बोलला, फार छान लागतायत, कुरुम कुरुम. स्त्रीला तिच्या ध्येयप्राप्तीच्या मार्गात कोणीही रोखू शकत नाही. फक्त रस्त्यात मैत्रीण भेटायला नको. वडील, अभ्यास कर, भरपूर शिक्षण घे, समजूतदार बायको मिळेल. मुलगा, तुमच्या वेळी नव्हती का ही स्कीम? आईने त्याला धुधू धुतला. मी फोटो काढण्यासाठी एकदम तयार होतो. मनात विचार आला की आता फोटोग्राफर बोलेल स्माईल प्लीज, पण तो म्हणाला पोट आत घ्या. वाढत्या पोटाला सगळेच नावे ठेवतात, पण लोकांना काय माहीत त्याने मोबाईलची स्क्रीन किती छान पुसता येते. जो मित्र मला सारखा बोलत असायचा आयुष्यभर साथ नाही सोडणार, ट्राफिक पोस पोलीसला बघताच मला रस्त्यात सोडून गेला. चुलीवरचं मटण, चुलीवरचा चहा, चुलीवरचं अमुक, चुलीवरचं तमुक वगैरे वगैरे बरीच क्रेज आहे हल्ली. असंच पुण्यात एक बोर्ड वाचला, चुलीवरची स्कॉच मिळेल. हौसेने माणसं आत गेली तर तो हातभट्टी विकत होता. देवा, मोह माया म्हणजे काय? आपलं मूल रडलं तर आपलं मन दुखतं आणि दुसऱ्याचं रडलं तर आपलं डोकं दुखतं. आपली बायको रडली तर आपलं डोकं दुखतं आणि दुसऱ्याची रडली तर आपलं मन दुखतं. ही सगळी प्रभूची मोहमाया आहे.
जेव्हा चुकीच्या नंबरमुळे एखाद्या मुलीचा फोन येतो तेव्हा तो नंबर सेव्ह करून व्हॉट्सअपवर तिचा डी पी शोधणारी पोरं पण एखाद्या शास्त्रज्ञापेक्षा काही कमी नसतात. नवरा, अगं मी इथे पाचशे रुपयांचा बंडल ठेवलेले होते, लाल रंगाचा रबर होता बघ त्यावर. बायको रबर रबर हातात देत, हे घ्या, जीव चाललाय बघा त्या रबरासाठी. गुरुजी, सांगा बरं मुलांनो, मासा का बोलू शकत नाही? गोट्या, तुम्हाला तरी बोलता येईल का तुमचे थोबाड पाण्यात बुडवल्यावर? गुरुजींनी लोळवून लोळवून तुडवला. फॅन चार नंबरवर चालवून अंगावर चादर घेऊन आणि एक पाय बाहेर काढून टेम्परेचर बॅलन्स करण्याची कला फक्त आपण भारतीयांकडेच असते. माणूस हा शाळेत असताना कोंबडा बनतो, नोकरीला असताना बकरा बनतो आणि नंतर लग्न झाल्यावर बैल बनतो. भारतात फक्त ईमेल करून चालत नाही, फोन करून पुन्हा सांगावं लागतं, मेल केलाय चेक कर. महिनाभर घरीच असल्यामुळे हिचे आणि माझे छत्तीस गुण जमायला लागलेत. त्यापैकी पस्तीस गुण तिचे आहेत आणि फक्त एक गुणच माझा आहे, तो म्हणजे गप्प बसणे. एक वेळ मरण यावं पण बायको ओरडत असताना हसायला येऊ नये. गावात इतकं पण नाव कमवू नका की एखादी पोरगी पळून गेल्यावर लोक आधी तुम्हाला शोधायला लागतील. फोन चार्जिंगला लावून बटून चालू करायची विसरल्यावर माणसाला वाया गेलेले वेळेचे महत्त्व कळतं. तुम्ही कितीही शिकलेले असू द्या, एकदा बायको बोलली ना की तुम्हाला काही कळत नाही. बस, विषय संपला, सगळ्या डिग्र्या पाण्यात. पक्या दहावीला बसणार आहे हे कळाल्यावर शेजारचे काका त्याला म्हणाले, पक्या परीक्षेची तयारी झाली का? पक्या, होय काका, काळी पेन, निळी पेन, शिस पेन्सिल, खोड रबर आणि सर्वच तयार आहे, फक्त अभ्यास बाकी आहे बघा. राम, आजी आज देवपूजेची घंटी हळूहळू वाजव. आजी, का रे राम? राम, देवाची तब्येत आज ठीक नाही वाटत. आजी, चुप, काहीतरी बडबडू नको. राम, काहीतरी नाही, खरंच सांगतो. अगं शेजारचे डॉक्टर म्हणे आज देवाघरी गेले सकाळी. एका बायकोचं आपल्या नवऱ्यासाठी स्टेटस, माझ्यावर तुमचा खूप विश्वास आहे, पण लक्षात ठेवा, माझा विश्वास आणि तुमची हाडे एकदाच मोडतील. आधीच पगार नाही आणि त्यात आजच्या वादळात नवीन बनियन उडून गेलं. I miss you Rupa. थंडीच्या दिवसात चादर वाटणारे खूप सारे बघितले आहेत, पण उन्हाळ्यात फॅन आणि कूलर वाटणारे अजून काही दिसले नाहीत.
हिंदी माणूस, कल शाम आपने क्या किया? मराठी माणूस, पोह. हिंदी माणूस, अरे वा, हमें भी खिलाओ पोहे तो हमें भी बहुत पसंद है. मराठी माणूस, अरे बाबा वो वाले पोहे नहीं, कल शाम हम स्विमिंग पूल में पोहे, पहले पानी में शिरा फिर पोहा, इतना आनंद आया की उसको उपमाच नहीं नाही. जगातील चार कामं जी अवघड आहेत. एक, मुंगीला लिपस्टिक लावणं, दोन, हत्तीला मांडीवर बसवणं आणि तीन, मच्छरला कपडे घालणं आणि चार, बायकोची समजूत काढणं. पाहुणे, काय रे तू मोठा झाल्यावर काय करणार? गण्या, काहीही नाही, काहीही करेन पण कुणाच्या घरी जाऊन असा फालतू प्रश्न विचारणार नाही. आनंद म्हणजे काय? बायकोच्या भालूवाला बघितल्यावर दाखवावा लागतो तो आणि बायकोच्या बहिणीला बघितल्यावर लपवावा लागतो तो. बायकोच्या पैंजणमध्ये खूप मोठी जादू असते. आवाज आला तरी नवऱ्याच्या हातातला मोबाईल बाजूला होतो. अर्थात स्थळ पुणे. वर्गणीवाले, काका स्मशानभूमीच्या कुंपणाकरता वर्गणी द्या. पुणेकर काका, कशाला हा उपद्व्याप, काहीही कुंपण नको. आत गेल्याला काही बाहेर येत नाही आणि बाहेरच्याला आत जायची इच्छा नाही. बायको बाथरूममधून आंघोळ करून निघाली. नवरा तिच्याकडे टक लावून बघू लागला. बायको, इश असं का पाहताय, विचार काय आहे तुमचा? नवरा, माझं गरम पाणी का घेतलं? जेव्हा आपलीच बायको आपल्याला आवडायला लागते तेव्हा समजून जायचं आपलं म्हातारपण जवळ आलंय. उखाणा ऑफ the year. मुलगा, बाबा तुम्ही आईसारखं नाव घ्या ना. बाबा, सुटले सर्व मित्र अन विसरलो माझं गोत्र. सासरच्या हाती गेली सर्व सूत्र आणि विचाराना मला कोणी कुत्र. जेव्हा तुझ्या आईस घातलं मी मंगळसूत्र. अवघड पेपर असला की तेव्हाच कळ कळायचं की वर्गाच्या छताला किती जळमटं, किती छिद्र आणि किती भिंतीला तडे गेले आहेत ते. लोक जिवंत माणसाला नीट बोलत नाहीत आणि मेल्यानंतर हळूहळू हळू उठवतात, काहीतरी बोल ना म्हणून. नावात काय आहे? ज्योती नावाची मुलगीसुद्धा एखाद एखाद्याच्या जीवनात अंधार करून जाते.
पुण्याला डेक्कनच्या चौकात सी सी टी व्ही कॅमेरे बसवले. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कंट्रोल रूमला आलेला पहिला फोन, अहो जरा कॅमेऱ्यात बघून सांगा ना, चितळे उघडले आहेत का? एका वजनदार काकूंनी काकूंना डॉक्टरांनी वजन घटवण्यासाठी घोड्यावरून रपेट करण्याचा सल्ला दिला. एका महिन्यानंतर वजन वीस किलो कमी झाले. घोड्याचे बरं का. बाळागो बाबा, आयफोनमधने नवीन फिंगरप्रिंट फ्युचर मस्त असा मा. बापूस, होय रे बाळाग्या, आधी फक्त फोन चोरी होई होते, आता फोन वांगडा चोर बोटा पण कापून घेऊन जातील. मुलगी, तू काय काम करतोस? मुलगा, लोकमत, मटा अशा मोठमोठ्या न्यूजपेपरसाठी काम करायचो, पण आता ते काम मी सोडलं. मुलगी, अरे वेडा आहेस का? एवढे छान काम तू सोडलंस का सांग? मुलगा, जाऊ दे ग, रोज सकाळ सकाळी पाच वाजता उठून कोण दुसऱ्याच्या घरी पेपर पेपर वाटून टाकील.